जरांगे पाटील परवा सुद्धा बोलले की तुम्ही थांबा रे थोडंसं, एवढे वर्ष तुम्ही दम काढले, अजून एक वर्ष तर दम काढा, दोन चार वर्षात सगळा समाज जाईल आरक्षणात, पण तोपर्यंत किती पिढ्या आमच्या बरबाद होतील. की आरक्षण शाश्वत कशा पद्धतीने मिळू शकतं, कायद्याच्या कसोटीवर ते टिकलं पाहिजे, नाही तर मराठ्यांचं तीन वेळेस आरक्षण मिळालं आणि तीन वेळेस मराठ्यांचं पानिपत कोर्टात झालं, असं पुन्हा एकदा होऊ नये याच्याकरता तो गुणरत्न सदावर्ते नावाचे जे मोठे वकील आहेत महाराष्ट्रातले, नामवंत वकील ज्यांना म्हटलं जातं, ते येऊन डंकी की चोटर म्हणतात की हा शासन परिपत्रक मी चॅलेंज करण, टिकू देणार नाही, मराठ्यांना आरक्षण मिळू देणार नाहीत. की मराठे पराभवासुद्धा विजयोत्सव साजरा करायला लागले आणि गुलाल अंगावर घ्यायला लागलेत. म्हणून जरांगे पाटलांना माझी विनंती आहे की आपल्या पदरात काहीच पडलं नाही, मग आपण उत्सव कसा साजरा करतोय. म्हणून आमची जरांगे पाटलांना विनंती आहे की याच्यासाठी तुम्हाला कॉर्डिनेटर समित्या लागतील, तुमचे कार्यकर्ते लागतील, त्याच्यावर अभ्यासक मंडळ लागतील, मग गुन्हे मागं घेण्याकरता गुन्हे कसे आले त्याची वकिलांची टीम लागेल, अभ्यासकांकडून आरक्षण कसं आहे ते समजून घ्यावं लागेल. आणि मराठ्यांच्या हातात आता काय पडलं, आरक्षण पडलं नाही, गुन्हे मागं झाले नाहीत, तुमच्या मराठा कुणबी एक असल्याचा अहवाल आला नाहीत. सातारा गॅझेटच्या बाबतीत एक महिना सातारा गॅझेट लागू करू म्हणून म्हणत होते, आज तीन महिने झाले सातारा गॅझेटच्या बाबतीत एक शब्दही शासन बोलत नाहीत. आणि शिवेंद्रराजे भोसले जे आता राजघराण्यातून आले आहेत, ते मंत्री आहेत, सरकारमध्ये आहेत, ते सांगतात की आमची प्रक्रिया चालू आहे. मग सातारा गॅझेट जर का लागू करायचं झालं आणि असा जर का शासन निर्णय निघणार असेल तर पुन्हा पाचशे चौऱ्याण्णव अर्ज जातील आणि चौऱ्याण्णवच प्रमाणपत्र निघतील. मग बोलाची भात आणि बोलाची कढी अशाच पद्धतीचा हा प्रकार चालू आहे का? तर हो, नक्कीच असा प्रकार प्रकार चालू आहे. शासन समाजाची फसगत करत आहे आणि जे आंदोलक नेतृत्व आहे जरांगे पाटील यांच्या ते समजत येत लक्षात येत नाही आहे का? तर त्यांचं ते लक्षात आणून देण्याचं काम अभ्यासकांनी केलं. मग जरांगे पाटील अशा कोणत्या भूमिकेत आहे सध्या हेच कळत नाहीत. कारण जरांगे पाटील परवा सुद्धा बोलले की तुम्ही थांबा रे थोडंसं, एवढे वर्ष तुम्ही दम काढले, अजून एक वर्ष तर दम काढा, दोन चार वर्षात सगळा समाज जाईल आरक्षणात, पण तोपर्यंत किती पिढ्या आमच्या बरबाद होतील, किती नोकरी भरती प्रक्रिया पूर्ण होतील. दोन हजार सत्तावीस आणि दोन हजार एकोणतीसला महाराष्ट्र राज्य सरकारच्या सर्वात जास्त रिटायरमेंटचा डाटा, म्हणजे सर्वात जास्त अधिकारी रिटायर होणार आहेत. मग तो तो जो आकडा आहे तो जवळपास चार ते पाच लाख कर्मचाऱ्यांचा आकडा आहे. मग एवढा जो गॅप आहे तोपर्यंत आमचे जर का प्रमाणपत्र निघालं नाही, आम्हाला शाश्वत जर का आरक्षण मिळालं नाही तर आमच्या पिढींचं होणार काय? म्हणूनच दादांना माझी विनंती आहे की दादा, समाजाने तुमचं नेतृत्व स्वीकारलं, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही या शासनाला नाकीनऊ आणतात, मुंबईतलं शासन अंतरवलीत आणण्याची ताकद तुमच्यात आहे, समाज तुमच्या बाजूने उभा आहे. तुम्ही फक्त समजून घ्या की आरक्षण शाश्वत कशा पद्धतीने मिळू शकतं, कायद्याच्या कसोटीवर ते टिकलं पाहिजे, नाही तर मराठ्यांचं तीन वेळेस आरक्षण मिळालं आणि तीन वेळेस मराठ्यांचं पानिपत कोर्टात झालं, असं पुन्हा एकदा होऊ नये याच्याकरता अभ्यासकांची फौज तुमच्या पाठीशी, तुमच्या शब्दावर कुठेही कधीही उभी राहते. याचं शाश्वत उदाहरण तुम्ही आझाद मैदानावर ज्यावेळेस अभ्यासकांना बोलवलं ती लोकं आलीत, आणि जी कोणी अभ्यासक लोक आझाद मैदानावर म्हणत होते की या हैदराबाद गॅझेट लागू झाले, त्यांनाही माझं सांगणं आहे की तुमचा आता नशा उतरली असेल, कारण आझाद मैदानावर तुम्हाला जी मंत्रिमंडळाची लोकं भेटलीत, तुम्हाला असं वाटलं की त्यांनी तुमच्या खांद्यावर हात ठेवला म्हणजे तुम्ही सर्व काही जिंकलं, तर तसं नाही आहे. मराठ्यांचं पानिपत होत असताना गद्दाराच्या यादीत जर का तुमचं नाव जाणार असेल तर आत्ताही त्या अभ्यासकांनी सुधरून घ्यावं आणि समाजाच्या लढ्यात तुम्ही जे तीस पस्तीस वर्ष योगदान दिलेत त्याला डाग न लागू देता शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही समाजाशी इमानदार होतात हे तुम्ही इहलोकी घेऊन जावं, एवढीच अपेक्षा मी या चॅनलच्या माध्यमातून करतो. ते शतायुष्य व्हावं, मराठ्यांच्या हजारो पिढ्या येणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेवो एवढी सदिच्छा व्यक्त करतो. आणि नेतृत्व म्हणून मनोजदादा जरांगे छत्रपती शिवरायानंतर आमच्या म्हणजे मनामनात आणि घराघरामध्ये कायम राहतील.
बरं, एक मराठा आंदोलक किंवा अभ्यासक म्हणून तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांना काही सांगायचं असेल तर?
हे मनोज जरांगे पाटील समाजाचं दैवत आहेत. मी माझ्या अनेक मुलाखतींमध्ये सांगत असतो की जरांगे पाटील समाजाचं दैवत आहेत, पण आपल्या समाजाची हिंदू धर्माची एक परंपरा आहे. आमच्याकडे तेहतीस कोटी देवांची फौज आहे. हा देव नाही पावला का आम्ही दुसऱ्या देवाला नवस करतो. म्हसोबा नाही तर बिरोबा, बिरोबा नाही तर मग खंडोबा, खंडोबा नाही तर मग अजून कोणता एखादा देव आम्ही बघत असतो. जरांगे पाटलांचं नेतृत्व समाजाने स्वीकारलं, त्यांना दैवत केलं. माझी जरांगे पाटलांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती, लहान तोंडी मोठा घास घेत आहेत की जरांगे पाटील तुम्ही आमच्यापेक्षा वयाने अनुभवाने मोठे आहात, तुमच्याकडं कौशल्य जे आहे सरकारला दाबण्याचं, समाजाला विश्वास देण्याचं, तुमच्या प्रामाणिकतेपणाला सलाम आहेत. पण प्रामाणिकतेपणा, तुमचं नेतृत्व समाजाने स्वीकारलेलं असताना तुमची आता जबाबदारी वाढली आहे की समाजाला शाश्वत मी काय देऊ शकतो. जसं आता जरांगे पाटलांना मध्यंतरी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं सुद्धा की फक्त आरक्षणाने आमचे प्रश्न मिटणार नाहीत, तर समाजाला उद्योगधंद्याला लावलं पाहिजे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आज जवळपास बारा हजार कोटी रुपयाचं कर्ज मराठा तरुणांनी उचललेलं आहे असं सरकार सांगतं, पण ते कर्ज नुसतं उचललं नाही तर ते आज त्यांच्या डोक्यावर आहे. त्यांना ते उद्योग व्यवसाय आहे, ते उद्योग व्यवसाय चालले पाहिजे, याच्याकरता आपण काय पाठिंबा दिला पाहिजे, काय मार्गदर्शन केलं, याच्याकरता एखादी यंत्रणा, याच्याकरता एखादी लॉबी, एखाद्या याची एखादी समिती जरांगे पाटलांनी निर्माण केली पाहिजे. आरक्षणाच्या पूर्ण वेळ अभ्यासक जे आपले आहेत त्यांना अजून कायदेशीर प्रक्रियेमध्ये जी काही कोणी वकील मंडळी आपली काम करतायत त्यांची त्यांना अटॅचमेंट करून दिली पाहिजे. कारण की आज जरांगे पाटलांचा शब्द समाजातलाच नव्हे तर देशातला कोणत्याही व्यक्ती पाडू शकत नाही, अशी जरांगे पाटलांच्या शब्दांची व्याप्ती, एवढा मोठा व्यापक त्यांच्या शब्दाचं महत्त्व प्राप्त झालं आहे. आणि ते कदाचित जरांगे पाटलांना लक्षात येत नसेल किंवा त्यांना ते वाटायचं नसेल, कारण तो माणूस सर्वसाधारण आहे. आज जर का जरांगे पाटील बघितले तर तो माणूस त्याच पद्धतीने राहतो, ना त्याला अहंकार आहे ना गर्व आलेला आहे. तो माणूस कार्यकर्ता होता, कार्यकर्ता राहील, आंदोलक आहे, तो म्हणत नाही मी नेतृत्व आहे, पण समाजाने त्यांना नेतृत्व दिलं. म्हणून जरांगे पाटलांना माझी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती आहे की आता वेळ गेलेली नाही, अजूनही आपल्या पदरात भरपूर काही आहे. कारण की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, बी एम सीची निवडणूक आहे, महानगरपालिका आहेत. एकतीस जानेवारीनंतर मराठा आरक्षणाचा विषय कोर्टाच्या कायद्याच्या कचटीमध्ये पूर्णपणे संभ्रमित करून मराठ्यांना पुन्हा एकदा मराठ्यांचं पानिपत करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि त्याची ती टोळी जी कोर्टात नेहमी जाते, म्हणजे नारायण राणे समितीच्या आरक्षणापासून तर गायकवाड आयोगाचं आरक्षण म्हणजे देवेंद्र फडणवीसने दिलेलं आरक्षण आणि एकनाथ शिंदेने दिलेलं आरक्षण, या सगळ्यांमध्ये जर का कॉमन नावं जर का बघितली ना आपण, तो गुणरत्न सदावर्ते नावाचे जे मोठे वकील आहेत महाराष्ट्रातले, नामवंत वकील ज्यांना म्हटलं जातं, ते येऊन डंकी की चोटर म्हणतात की हा शासन परिपत्रक मी चॅलेंज करण, टिकू देणार नाही, मराठ्यांना आरक्षण मिळू देणार नाहीत. एक वकील येऊन जर का मराठ्यांच्या संविधानिक आरक्षणाला चॅलेंज करत असेल, कायदेशीररित्या त्याला तो अधिकार असेल, पण तो टी व्ही चॅनलच्या माध्यमातून समाजाला उद्रेकरित्या जर का बोलत असेल तर गृहमंत्री म्हणून, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं काम काय होतं? त्यांच्यावर गुन्हा दाखल करून, प्रक्षोभक भाषणं केले म्हणून त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया करून त्यांना त्या ठिकाणी पोलीस कोठडीत टाकणं काम होतं. पण ते जरांगे जरांगे पाटील ज्या पद्धतीनं बोलतात की गुणरत्न सदावर्ते असेल, हाके असेल, यांची लायकी नाही आहेत, खरंच त्यांची लायकी नाहीत, पण ते मालकाची भाकरी खाऊन जी चाकरी करतायत ना, त्या चाकरीची अडचण समाजाला होती. कारण ते जे उद्रेक भाजे भाषण करतात किंवा काहीतरी प्रक्षोभक बोलतात, त्याच्यात समाजातल्या नऊ तरुणांचा उद्रेक होतो आणि मग कुठेतरी त्याची गाडी फुटती, कुठेतरी त्याला कोर्टात मारहाण होती. हे समाजातले रिप्लाय आहेत, त्याच्या क्रियेला आलेली ही प्रतिक्रिया आहेत. म्हणून जरांगे पाटलांना माझं सांगणं आहे की आता आपण कायदेशीर प्रक्रियेमध्ये सक्षम झालो पाहिजे. आपल्या हातात काहीच लागलेलं नाही आहेत. तुमच्या नेतृत्वावर समाजाला, अभ्यासकांना अजूनही तेवढाच विश्वास आहे. आम्ही तुमच्या नेतृत्वात काम करतोय, असं नाही काम करत नाही आहेत. जे अभ्यासक लोक असेल तुमच्याविषयी कोण वेगळं मत मांडतायत, तुमच्यामध्ये नवीन गोष्टी काहीतरी ॲड झाल्या पाहिजे. मी सुधारणा हा शब्द जाणीवपूर्वक वापरणार नाहीत, खरं तर त्या सुधारणा झाल्या पाहिजे. पण जरांगे पाटील एवढे सक्षम आहेत की त्यांना आज शिकवण्या एवढी ऐपत कोणाची नाही आहे, पण त्यांच्यासोबत समाजाचा तोटा होऊ नये म्हणून त्यांच्यामध्ये काही गोष्टी नवीन अपडेट झाल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. म्हणून जरांगे पाटलांनी कायदेशीर प्रक्रियेची एक समिती, अभ्यासकांची एक समिती, समाजाचं आंदोलन करणारी जी काही कोऑर्डिनेटर लोक आहेत त्यांची एक समिती आणि समाजाला आता उद्योगधंद्याकडे जरांगे पाटील नेत आहेत त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण की रयतेस पोटास लावणे हा कानमंत्र आम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या राजाने दिला होता. जरांगे पाटील तरुणांना फक्त आरक्षणातच नव्हे तर उद्योगधंदासुद्धा सक्षम करण्याकरता एक पाऊल त्यांनी पुढे आणलेलं आहे. त्याच्यात आम्ही त्यांच्यासोबत असू, खांद्याला खांदा लावून काम करू. पण जरांगे पाटलांनी थोडंसं समजून घ्यायला पाहिजे की समाजाच्या पदरात काहीच पडलं नाही. आम्ही गुलाल कोणता घेतोय, आमच्या पराभवाचा घेतोय. वाशीच्या वेशीवर सुद्धा आम्ही त्यांना तेच म्हटलं होतं की समाज हरलेला आहे, आम्ही गुलाल कशाचा उधळतोय. त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं की माझ्याकडे दीडशे लोकांची वकिलांची फौज आहेत, शब्दांचा किसन किस पाडला आहे, त्या किस पाडलेल्या शब्दांचा आज केचरा कचऱ्याच्या टोपलीमध्ये भुगा होऊन पडलेला आहे. म्हणूनच नवीन दहा टक्के आरक्षण एकनाथ शिंदेंनी एकच महिन्यामध्ये आणलं आणि ते दहा टक्के आरक्षणाचा लाभ आज समाज घेतोय. समाजाला आज शाश्वत आरक्षणाची गरज असताना जरांगे पाटलासारखं नेतृत्व समाजाला मिळालं असताना समाज संभ्रमित का आहेत? कारण की नेतृत्वाला आजही कळत नाहीये की आपण कुठं चाललो.